संपूर्ण विदर्भामध्ये पोळा आणि तान्हा पोळा हा साजरा करण्यात येतो आणि सर्व समाज एकत्र यावं आणि एकोप्याने वागावं हा दृष्टिकोन यामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट, रघुजी राजे यांनी या तान्हा पोळ्याचं महत्त्व खूप महत्त्व दिलं आहे, कारण की आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये मराठी शाळा कम होत आहे आणि इंग्लिश शाळा जास्त आहे. त्यांना या बैलाचं महत्त्व कळत नाही आहे, कारण की बैल हा जरी लाकडाचा असन पण त्या लहान मुलाला का हा बैल कशासाठी असते याचं त्यांना भान असावं. हा बैल एक आपल्या शेतकऱ्याचा पोशिंदा आहे. हा पोशिंदा म्हणजे आपल्याला अन्न देणार आहे. म्हणून आपण आज हा तान्हा पोळा प्रत्येक विदर्भात असते, विदर्भाच्या बाहेर जास्त असते नसते, पण विदर्भाचे राजे रघुजी राजे यांनी सदैवपासून लावलेला हा तान्हा पोळा आणि पोळा हा आपण मोठ्या मोठ्या उत्साहाने साजरा करीत असतो आणि अनेक पारितोषिक या ठिकाणी वाटल्या जाते. सर्व समाजातील लोक एकत्र येऊन आपले आपले नंदी जेवढे सजवतात तेवढे ते सजवतात आणि प्रत्येकाला नंबर दिला जाते. बाकीच्याला बी नंबर जरी नसन पण प्रत्येकाला काहीतरी खाऊ भेट म्हणून या ठिकाणी दिल्या जाते. आणि सर्वांना तान्या पोळाच्या मी माजी सरपंच मोरेश्वर उर्फ बंडू कापसे आपल्या वाणीतून सर्वांना अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.